नमस्कार, आपण पुढचा व्हिडिओ बघणार आहोत, ज्याच्यात काय बघणार आहोत, महाराष्ट्रातील संत व समाधी स्थळं. हे पण अवघड नाही आहे अजिबात, हे लक्षात राहून जातं. ऑलरेडी आपण जे सरळ सेवेचे जे काही प्रश्न बघितले त्याच्यात हे आपलं शिकून पण झालेलं आहे आणि इन जनरल आपल्या लक्षात राहतं. बघा, इकडे संत, मग समाधीस्थळ आणि त्यांचा जिल्हा. गाडगे महाराजांचं समाधीस्थळ अमरावती, जिल्हा अमरावती. रामदास स्वामी सज्जनगड, जिल्हा सातारा. एकनाथ पैठण, छत्रपती संभाजीनगर. हां, संत एकनाथ पैठण, छत्रपती संभाजीनगर. गजानन महाराज शेगाव, बुलढाणा. ज्ञानेश्वर, संत ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वर माऊली आपली आळंदी, पुणे येथे. ठीक आहे. नंतर गोरोबा कुंभार तेर या ठिकाणी धाराशिव. चोखामेळा पंढरपूर सोलापूर येथे. मच्छिंद्रनाथ सप्तशृंगीगड नाशिक. तुकडोजी महाराज मोझरी अमरावती. संत तुकाराम देहू या ठिकाणी समाधीस्थळ, कोणता जिल्हा? पुणे. पुढे बघा, साईबाबा शिर्डी अहिल्यानगर. जनार्दन स्वामी दौलताबाद छत्रपती संभाजीनगर. निवृत्तीनाथांची समाधी आहे त्र्यंबकेश्वर या ठिकाणी नाशिकमध्ये. दामाजी पंत मंगळवेढा सोलापूर. ठीक आहे, सोलापूर. अजून सोलापूर कुठे? चोखामेळा यांची समाधी पण सोलापूरमध्ये. नंतर श्रीधर स्वामी पंढरपूर या ठिकाणी सोलापूर जिल्ह्यात. गुरु गोविंद सिंग यांची नांदेड येथे, नांदेडमध्ये. ठीक आहे, इकडे पण आम्ही गेलेलो आहे, हे पण छान गुरुद्वारा आहे. बघा, आता कोणकोणत्या जिल्ह्यात कोणकोणते आहे एकदा बघू. बघा, अमरावतीमध्ये काय आहे? गाडगे महाराजांचं आहे समाधी आणि दुसरं काय आहे? तुकडोजी महाराज. हां, गाडगे महाराज आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची अमरावतीमध्ये आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची स्पेसिफिक कुठे? मोझरी येथे आणि गाडगे महाराज यांची अमरावती या ठिकाणी. झाले हे पाठ. आता पुढे बघा, पुण्यामध्ये हां ज्ञानेश्वर माऊली आळंदी येथे जे पुण्यात आहे. त्याच्यानंतर संत तुकाराम देहू पुणे येथे. झाले हे दोन पाठ. नंतर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात बघू काय, तर संत एकनाथ पैठण येथे समाधी छत्रपती संभाजीनगर आणि इकडे जनार्दन स्वामी दौलताबाद येथे छत्रपती संभाजीनगर. नंतर आता सोलापूरमध्ये बघू, चोखामेळ्यांची समाधी पंढरपूर येथे सोलापूरमध्ये. त्यानंतर दामाजी पंत यांची मंगळवेढा येथे आणि श्रीधर स्वामी यांची पंढरपूर येथे. हां, हे सगळे सोलापूरमध्ये. अशा पद्धतीने हे आपल्या लक्षात राहून जातं. धन्यवाद.